जैन मठातूनच हत्ती गेला असा विषय नाही आहे. प्रत्येक मराठी माणसातून, प्रत्येक मराठी माणसाच्या मनातून हत्ती गेलेला आहे.
कमीत कमी एक 36 वर्ष झाले हत्ती आमच्या सहवासात होता.
हा हत्ती ही नांदणीची शान होती आणि ती अंबानीने आम्हाला परत द्यावी असं मला वाटतंय.
जिओचं आम्हाला सिम वापरायचं नाही. आमच्याबद्दल असं म्हणजे लोकांच्या भावना दुखवल्यामुळे ना, तर आम्हाला ते जिओचं त्यांचं प्रोडक्ट कुठलंही वापरायचं नाही.
जेव्हा महादुरी इथने गेल्या तेव्हापासून ह्या गावावर असा की एवढा मोठा प्रसंग आणि एवढं मोठं दुःखाचं संकट कोसळायला.
आपण सध्या आहोत Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात Nandani गावामध्ये. 3 दिवसापूर्वीच या गावात एक घटना घडली, तो म्हणजे येथील जैन मंदिरातील मठातील एक 35 वर्षापूर्वीचा महादेवी उर्फ माधुरी नावाची हत्या आहे. अंबानी यांच्या Vantara गुजरात येथील जंगलामध्ये नेण्यात आला आहे. आपल्यासोबत गावकरी आहेत, गावकऱ्यांचे भावना आपण जाणून घेणार आहोत. काय नेमका प्रकार झाला आणि तो हत्ती कुठे घेऊन गेले? काय
या 3 दिवसाच्या अगोदर आपण एक शांतपणे मोर्चा काढला होता हत्ती नेऊ नयेत म्हणून, आणि त्याच्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी वनतारामधून गाडी आली, त्या Elephant ॲम्ब्युलन्स. Elephant ॲम्ब्युलन्स आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने पण आपला जामीन फेटाळला होता. हत्तीसाठी याचिका दाखल केली होती, ती याचिका फेटाळली होती. आणि त्याच्या व्यतिरिक्त Nandani गावातील गावकऱ्यांनी हत्ती जाऊ नये यासाठी गावातून मिरवणूक काढली, तरी देखील आपला हत्ती गुजरातच्या वनतारामध्ये नेण्यात आला. आणि ती गुजरातचा Vantara जंगल हे अंबानींचं आहे असं वाटतंय. त्याच्यामुळे आपल्या गावातून अंबानी साहेबांना आणि त्यांच्या मुलग्याला इतका तळतळाट देत आहेत ना लोक, भरपूर भरपूर प्रमाणात आज आमच्या गावात शोकाकुल चालू आहे.
काय नेमकं तुम्ही ते जिओचे सिम कार्ड पण पोर्ट करण्याचे विषय काहीतरी ते समजतायत?
जिओचा सिम कार्ड पोर्ट करण्याचं कारण त्यांना एक धक्का बसावा की बाबा आमचा नांदणीतून हत्ती गेलाय, आमचा जिव्हाळा गेलाय, तसं त्यांचा पण एक जिव्हाळा ओढून घेतल्यानंतर त्यांना समजेल की आपण काय केलंय. लहान मुलांच्या बरोबर एक खेळी केल्या, लहान मुलांच्या बरोबर एक खेळी केल्या आणि वयस्कर लोकांच्या भावना तोडल्या गेल्या आहेत तिथं. साहेब, वयस्कर लोकांच्या भावना तोडल्या गेल्यात, त्याचं फळ तर त्यांना भोगावंच लागेल.
निश्चितच आणखी काही आपल्या सोबत ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याही भावना जाणून घेणार आहोत. काय सांगाल नेमकं काय हत्तीचं आणि तुमचं नातं होतं आणि किती वर्षापासून हत्ती तुमच्या सोबत होता?
आता कमीत कमी एक 36 वर्ष झाले हत्ती आमच्या सहवासात होता. आम्ही बारका असल्यापासून आमच्याबरोबर जरा असं एक जीवाभावाने आपला आपण त्याच्याबरोबर खेळत होतो. त्यामुळं जे आता त्यांनी जे आमचे जे माधुरी नावाचे जे हत्ती नेलेले आहे ते त्याच्यामुळे आमचे गावकरी पूर्णपणे पूर्णपणे नाराज झालेले आहेत. आणि जे आता जिओचे जे आता काय वगैरे काय त्यांचं सगळं काय प्रोडक्ट्स वगैरे काय आहेत ते आम्ही बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानंतर तर त्यांना जरा असं अक्कल येऊ दे की बाबा एका गावात हे 37 ते 38 वर्ष जे हत्ती म्हणजे माधुरी आमच्या सामिध्यात होती, त्यामुळं आम्ही हे बहिष्कार केलेला आहे.
खरं तर हत्तीची आणि तुमची नाळ बरेच वर्षापासून जोडली होती. नेमकं नेमकं काय बायकॉट चालू आहे जिओ बद्दल, काय नेमकं सांगाल?
जिओचं आम्हाला सिम वापरायचं नाही. आमच्याबद्दल असं म्हणजे लोकांच्या भावना दुखवल्यामुळे ना तर आम्हाला ते जिओचं त्यांचं प्रोडक्ट कुठलंही वापरायचं नाही आहे. त्यांनी आमच्या हत्ती आम्हाला परत द्यावं तर आम्ही त्यांचं प्रोडक्ट वापरतो. पण त्यांनी जसं आमचं नेल्यात ना गावकऱ्यांचं मन दुखवून, तर आम्हाला त्याचं काहीही प्रोडक्ट वापरायचं नाही आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल एकदम आमचं मनच दुखवलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं प्रोडक्ट कुठलाही वापरणार नाही आणि आम्ही बहिष्कार टाकणार आहे जिओवर. अंबानींना एवढाच विषय अंबानींच्याकडे आमचा जसं माधुरी आमची नेल्यात तसं आम्हाला वापस द्यावं, परत आम्ही त्यांचं प्रोडक्ट चालू करू.
आता आपल्यासोबत शाळेची मुलंही काही आहेत. शाळेच्या मुलांच्याही काही भावना होत्या, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणीही आलं होतं हत्ती नेताना. मित्रा, काय सांगशील, हत्ती नेला तुमचा?
आमच्या गावाची माधुरी शान आमच्या गावाची गेली आणि आमची माधुरी आम्हाला परत आणून द्यायची इच्छा आहे. त्या अंबानी आम्हाला माधुरी आणून परत एवढी इच्छा आहे.
काय सांगशील, हत्ती तुमचा नेला आहे?
आम्ही लहानपणापासून त्या हत्तीला पाळत आहोत. त्या हत्तीने अजूनपर्यंत कोणालाही दुखापत केली नाही. हा हत्ती ही नांदणीची शान होती आणि ती अंबानीने आम्हाला परत द्यावी असं मला वाटतंय.
मित्रा, काय सांगशील, हत्तीची आणि तुमची कशी नाळ जोडली गेली होती?
हत्ती नेल्यामुळे खूपच दुःख झालेलं आहे. पूर्ण Nandani गावात शोकाकुल वातावरण असल्यामुळं Nandani गाव अत्यंत दुःखात आहे सध्याला. आणि हत्ती आमचा आमचा परत द्यावा अशी त्यांच्याकडे आम्ही मागणी करत आहे आणि सर्व रिलायन्सच्या प्रोडक्टवर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.
हत्ती नेताना एकदम भावूक वातावरण झालं होतं, काय सांगाल?
हत्ती नेताना भावूक झालं तर मग सगळी जी लहानातनं मोठं आम्ही हत्तीला बघतोय आजपर्यंत. आता मला 33 वर्ष झालं मी हत्ती पाहतोय. आता बारक्या पोराने आता पुढच्या पिढीला आम्ही हत्ती कुठला दाखवायचा?
असा हा एक विषय काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही त्या हत्तीने कुणालाच दुखापत केलेली नाही अजूनपर्यंत. अजूनपर्यंत कोण पण म्हणते किंवा हा दुखापत केलेला म्हणून हत्ती आहे म्हणून, अजून पण कोण दुखापत ती हत्ती केलेली नाही आहे. त्यामुळे आमचा एवढंच इच्छा आहे की हत्ती परत आमचा यावा, हीच आमची इच्छा आहे.
आणि सर, आपल्या जैन मठातूनच हत्ती गेला असा विषय नाही आहे. प्रत्येक मराठी माणसातून, प्रत्येक मराठी माणसाच्या मनातून हत्ती गेलेला आहे. इथं जातीवादाचा एकही विषय नाही आहे. फक्त आणि फक्त मना ध्यानातून जो काय गेलाय आमच्या नांदणीतून तर हत्ती गेलाय, महादेवी हत्ती गेलाय. ना जात ना धर्म ना पात, फक्त आणि फक्त आमची हत्ती मिळाली पाहिजे, महादेवी हत्ती मिळाली पाहिजे.
आमची माधुरी आम्हाला नेल्याबद्दल आम्हाला की एवढं दुःख आहे की आम्हाला सांगता येत नाही. कारण की जिथं तिथं आम्हाला आम्ही जिथं बाजारात देव घेऊन फिरायचं तिथं आम्हाला माधुरी दिसायची, आशीर्वाद द्यायची. आणि दुसरी गोष्ट कशी, जेव्हा माधुरी इथनं गेल्या तेव्हापासून ह्या गावावर असा की एवढा मोठा प्रसंग आणि एवढं मोठं दुःखाचं संकट कोसळायला आहे की जणू करून की ज्या आपल्या घरातली कोणी व्यक्ती जर गेली तर एवढं संकट येणार नाही. पण हे माधुरी जे आमची गेल्या इथून तेव्हापासून आम्हाला एवढं दुःखाचं हे आमच्यावर पहाड कोसळलेलं आहे की सांगता येत नाही, एवढं आमच्या दुःख आहे. आणि जे अंबानीने हे आमच्या माधुरीविषयी, आमच्या गावच्या लोकांच्या विषयी ह्या गावावर जे संकट त्याने हे जे आणले त्याचं कधीही आयुष्यात चांगलं होणार, त्याचा कधीही भयाभंग होईल, सत्यानाश होईल. आई रेणुका सत्याची असली, ही नांदणीतली यल्लामा जर बघत असली तर त्याचा सत्यानाश भयाभंग होणारच. हे आमचा श्राप आहे, त्याला लागणार. त्याच्या मुलाबाळाची खास भागवायसाठी त्याने नेलेलं आहे, त्यानं स्वतः जंगलात त्याच्या वन ह्याच्यात सोडण्यासाठी नेलेलं नाहीये. पण ज्या महादुरी विषयी त्याने असं जे अन्याय केलेला आहे, ह्या गावावर अन्याय केलेला आहे, ह्या गावचा एक लहान मुलांचा किंवा स्त्रियांचा यांचा सगळ्यांचा तळतळायला लागणार. आणि आमचा ह्या जे आम्ही ह्यो जे किन्नर लोक आहे, हे आमचा तळतळ तळतळ आयुष्यात असा लागणार की त्याचा भयाभंग तो आज लाखानं मोजत असेल, सोन्यात मोजत असेल, पण एक दिवस असा होईल की तो कुत्र्यानं भाकरी टाकलेली त्याच्यात त्यातली परिस्थिती त्याची होईल. ह्या सत्यानाश होणार आणि भयाभंग होणार. त्याचा सत्याची सत्याची आई रेणुका त्याला बघून घेणार. अंबानीच्या नावानं खराटा फिरवून दे.
असंही म्हणण्यात येते की कोर्टाची ऑर्डर होती म्हणून तो हत्ती Vantara जंगलामध्ये नेला आहे.
होय होय. ते कोर्टाचा काय आदेश नव्हता, कोर्टच मानून घेतला नाही, कोर्ट शिवूनच घेतलं नाही आमच्या मठाला. काय कोर्टच आमच्या मठाला शिवून घेतलं नाही, आपलं दाखल बी करून घेतला नाही त्याने. पैशामुळे ते तसं रद्द झालेलं आहे आणि त्याने आज नेणार होतं ते रात्रीच उचलले, त्यामुळे भयंकर जनता चिडलेली आहे. याचा परिणाम उद्या आम्ही Kolhapur ला जाणार आहे, पायी कलेक्टरवर मोर्चा काढणार आहे.
Nandani गावात आता सध्या आपण आहोत. Nandani गावातील ग्रामस्थांच्या भावना ही अगदीच भावनिक असे क्षण म्हणता येईल आपल्याला. यांचं एकच मागणं आहे अंबानींकडे की बाबा आमचा हत्ती आम्हाला आमच्या गावाला परत मिळावा. कैलास मायने, Nandani, Kolhapur.